लोकांना आवडण्यासारखे हे मूवी बनत आहेत, तर ते बघायला खूप छान वाटतात. नवीन नवीन सब्जेक्ट. हे सगळे ऑर्डर आलेले आहेत, म्हणजे 2 दिवसाच्या ऑर्डर, शनिवार रविवारच्या. प्रज्ञू हाय. प्रज्ञूच्या स्कूलला आलो तो न्यायला प्रज्ञूला. आज आपण चाललोय मूवीला, पिक्चरला. चला चला चला, थिएटरला जायची वेळ आली आणि लेट झालाय थोडासा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही पनवेलनंतर हा सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे. सो आम्ही आता येऊन आठवडा झाला. तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ सगळे दाखवले कोकणातले, गणपती सणातले. तर आता बॅक टू आपल्या वर्क शॉपवरती आलो आहे. रेग्युलर रुटीन तुम्हाला माहिती आहे, आपलं शॉप आहे पनवेलमध्ये सेक्टर 4ला, तिथे आपण मसाले, गावाकडचे कोकणी प्रोडक्ट्स ठेवत असतो. तर आज म्हटलं चला बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ स्टार्ट करूया. पनवेल आलो की तुम्हाला माहिती आहे आमची लाईफस्टाईल पूर्ण चेंज होते. इकडे आपल्या मसाल्याच्या ऑर्डर असतात. पूर्वी तर आम्ही घरून सगळे मसाले करायचो, म्हणजे डिलिव्हरी वगैरे, कुरिअर वगैरे. तर आत्ता आम्ही शॉप घेतलेला 3-4 महिने झाले. सो इथे बरं पडतं, म्हणजे कोकणातले वेगवेगळे प्रोडक्ट्स आपण इथे स्टोअर करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता तिकडे आपल्या काउंटरला काही प्रोडक्ट आहेत. तिकडे नारळ ठेवतो आम्ही, इकडे या साईडला काजू आहेत, काजू पॅकिंग होतात. तिकडे बाकीचे मसाले वरच्या इकडे पॅक करत आहे. ऑर्डर्स घेतलेले आहेत सगळ्या. आता मी लेबल काढलेत प्रिंट इथून, ते आपण प्रिंट लेबल नंतर लावणार आणि कुरिअर जातील. तर वर्षातसुद्धा मला मदत करायला येते.
चला.
सकाळचं मीच उघडतो, ओपन करतो शॉप.
हं. दुपारनंतर मी येते, मुलं शाळेत गेली की काय घरी काम असतं.
हां, आणि बऱ्याच जणांनी विचारलं अण्णा कुठे, सध्या कामाला लागलाय तो.
जॉबला लागलेत हा.
हां, तर तो बिल्डरच्या इथे ऑफिसला कामाला लागला, त्यामुळे हे सगळं आता मीच हँडल करतो. आणि इकडे बघा, तिकडे हे कोकम आगळ आहे, तर आगळचे पण खूप सारे ऑर्डर येत आहेत. 1-1 लिटरमध्ये आम्ही देतो. बाकी हे सगळे मसाले पूर्ण नवीन फ्रेश स्टॉक परत एकदा भरला आम्ही आणि संपतात लवकर हे. सो आज आमचा प्लॅन असा आहे की आम्ही चाललोय आज दशावतार movie बघायला. आपला जो चित्रपट आलेला आहे आणि तो कोकणामधूनच त्याची स्टोरी आहे सगळी, आणि बऱ्याच गोष्टी जाणून घेण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. एक्साइटमेंट आहे आणि बघूया. बरेच जण बोलतात की पिक्चर छान आहे आणि आम्ही तो पहिल्याच जो रिलीज झाला 2 दिवसापूर्वी तेव्हा जाणार होतो, परंतु तेव्हा गर्दी आणि तिकीट फुल होते. काल संडे होते तेव्हा जाणार होतो, परंतु ते पण कॅन्सल केलं आम्ही. म्हटलं जरा निवांत जाऊया ना, आमच्याकडे मिराज एक सिनेमागृह आहे इथे जवळ, तिथे जाऊ. सो आज चाललोय, आज आम्ही तिकडे चाललोय. तिकीट काढले सकाळीच, 5 जण चाललोय. तेजलला पण सुट्टी आहे ना? तेजल काय आज घरी आहे?
हो, घरी आहे.
हे सगळे ऑर्डर आलेले आहेत, म्हणजे 2 दिवसाच्या ऑर्डर, शनिवार रविवारच्या. तर आज आहे सोमवारी जातात, तेव्हा सोमवारचे जास्त काम असतं आम्हाला. तर हे पट्टापट आता भरून घेतो. पॅकिंग असे पॅकिंग करतो आम्ही, नंतर हे लेबल लावायचे, म्हणजे कुरिअर रेडी होते. जवळजवळ 20 ते 25 पॅकेट असतील ना, तर निवांत जाऊया, सगळं कामं करून जाऊ.
हो. हम्म.
तर तुम्ही सुद्धा हे ऑर्डर करू शकता मसाले. यावेळेस आम्ही असे झाडू आणलेले 6-7, ते त्यातले 2च गेले. ते मला वाटलं इकडे संपतील, कोण घेतच नाही इकडे. तर हे 2 गेले, आता काय माहिती हे झाले तेव्हा, असं काही खराब होण्याचं की नाही, पण ठेवलंय. कोकणातले प्रोडक्ट म्हटलं की सगळं गावाकडचंच ठेवायचं असं ठरवलंय आम्ही.
ठेवलं ते नाही संपलं तर घ्यायचं, गावी न्यायचं.
गावी न्यायचे मग. तर असंच सहज म्हटलं आम्ही बघत चालतं काय, कारण सोसायटीमध्ये कोणी असं लागलं तरच गेलं, तर बाकी नाही घेणार.
आम्हाला येतं.
पण हळूहळू गावाकडचे आणखी प्रोडक्ट ॲड करू आम्ही. आता सोड्यांची इन्क्वायरी खूप येते माहिती आहे का, सोडे बरेच जण विचारतायत.
हो, विचारतायत पण अजून तर सोडे.
तर सोडे, हां, सोडे नेक्स्ट वीकपासून, नेक्स्ट मंथपासून सुरू होतील. पाऊस पडतोय आता मध्ये, आता परत पाऊस गेलेला, परत मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. तर अशा सीझनमध्ये सोडे, कोळंबी जरी भरपूर फिशिंग होत असली तरी सुकवायला प्रॉपर ऊन नाही आणि जे सोडे येतात ते खराब होण्याची शक्यता पण जास्त असते, म्हणून आम्ही घाई करत नाही आहोत. चांगले तुम्हाला देणार. जे एकदा ऊन पडायला लागलं ना दसऱ्याच्या नंतर एकदा प्रॉपर ऊन पडायला लागतं सरायच्या टायमाला, तेव्हा आपला प्रॉपर सर्व्हिस सुरू होईल ते अगदी मेपर्यंत, मेच्या एंडिंगपर्यंत. पावसाळी वातावरण, दुपारच्या टायमाला कधी ऊन असतं, पण आता सध्या पाऊस पडतोय असं वाटतंय. पाऊस दिवसभर असणार आहे आणि असा इशारा दिलाय हवामान खात्याने की पाऊस पुढच्या 48 तास खूप असणार आहे मुसळधार, पनवेल आणि आजूबाजूचा परिसर. सो छान वाटतं इकडे, समोरचं वातावरण एकदम मस्त वाटतं, एकदम झाडं वगैरे आहेत आणि शांत आहे. मार्केटच्या बाहेर आमचं शॉप आहे. मार्केटमध्ये असेल तर पूर्ण गोंगाट असतो, इकडे तर आमचं निवांत एका साईडला घेतलंय. तुम्हाला लोकेशन दिसेल गुगलला. प्रज्ञू हाय.
हा.
प्रज्ञूच्या स्कूलला आलो तो न्यायला प्रज्ञूला. आज आपण चाललोय मूवीला, पिक्चरला.
चलो, मला गेम खेळायचं.
तुला माहिती आहे का मूवी कुठे जाणार आपण ते?
कुठं?
दशावतार बघायला जाणार आपण. तुला माहिती होतं?
नाही.
मग मम्मीने सांगितलं नाही?
नाही.
चला संध्याकाळी जायचंय आम्हाला, बघूया. तुला आवडतं काय बघायला?
हा.
त्यांना मॉलमध्ये आमच्याकडे ओरियन मॉल आहे, तिकडे जायचं होतं, पण हे जवळ आहे आमच्या घराच्या, म्हणून इकडे चाललो आम्ही. स्कूलवरून घरी चाललोय आम्ही. पाऊस किती पडला ना आज?
जास्त पडला.
हा, तुम्हाला स्कूलमधून पाऊस दिसतो का? आतमधून दिसतो पाऊस तुला?
हा, याच्यातून दिसत.
हा, तुला स्कूलमध्ये दिसला का पाऊस?
दिसला.
पाऊस बरा थांबलाय कालपासून, रात्रीपासून एवढा लागतो पाऊस ना, अक्षरशः दैना केले दैना. प्रज्ञू बॅग पकड जरा. आम्ही आता आलोय इकडे चक्कीवरती दळण घेऊन. हे गावठी तांदूळ आले, ह्याचं तांदळाचं पीठ नाव टाकलंय की त्यावरती. तांदूळ आहे का? किती किती वाजता? 7च्या नंतर. पाऊस पडतोय आणि म्हटलं गरम गरम वडापाव घेऊया. वर्षा म्हटलं येताना घेऊन या वडापाव. तर इकडे आमच्याकडे ना कोपऱ्यावरती चांगला मिळतो वडापाव, A1 vada pav, quality चांगली आहे. तुला आज घ्यायचं ना वडापाव, खायचा आहे ना? मम्मी आणि आपण सगळ्यांनी शेअरिंग करून खायचं, जास्त नाही खायचं, जास्त तेलकट नाही खायचा बाहेरचा. आज मूड झाला जरा, पाऊस असा पडतोय ना म्हणून जरा मूड झालाय खायचा. घेऊया गरम गरम वडापाव इथून. या साईडला बहुतेक पॅकिंग झालेली आहे, थोडीशी राहिले. वडापाव आणलं, गरम गरम खाऊन घेऊया.
चला, गरम गरम वडापाव खाऊया.
गरम गरम वडापाव. जरा जास्त काम झालंय, 2 दिवसाचं काम आज एका दिवसात केलंय.
काम करून झाल्यावर काहीतरी खायला भेटलं की बरं वाटतं.
हा, वडापाव छान असतो तिथला ना.
चला बघूया आधी वडापाव खाऊया.
वडापाव खाऊया.
हा ना,
प्रज्ञूला पण घ्यायचा होता, भूक लागली त्याला. चल,
हा ना, एकदम भारी आहे.
हा बघ, हा मसाला चांगला लागता.
चटणी इथे ठेव मध्ये.
हात धुतलेस प्रज्ञू?
नाही.
हात धुवून ये जा.
हात धुवून घे तुझा.
सुकी चटणी, वडापाव.
टीचर काय बोलले आज?
का बोलला?
अभ्यास दाखवला तुझा? बुक दिली टीचरला कंप्लीट केलेली? मग आज परत दिले बुक अभ्यास करायला?
नाही.
नाही? आज कुठं जायचं आहे तुला?
मला जायचं पिक्चर बघायला.
कुठली
त्याला माहितीच नाही पिक्चर कुठली आहे ते.
कुठली पिक्चर आहे?
कुठल्या पिक्चर?
दशावतार.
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 वडापावमध्ये जे भाजी आहे त्याच्या भाजीचा टेस्टच भारी आहे. एकदम नरम नरम भाजी असते आणि पाव पण एकदम सॉफ्ट असतो. कधी पण गेला ना तर गरमच काढून देतो.
ए मिरची कुठे टाकतो आतमध्ये? स्पायसी होईल.
खायला.
नको खाऊ, तिखट आहे. खाणारच का एवढी तिखट?
खाय.
मस्त. चला चला चला, थिएटरला जायची वेळ आली आणि लेट झालाय थोडासा. चला, घाई झालंय, नेहमीप्रमाणे घाई
चला.
चलो.
होते. कुरिअर करत असतो.
हो, प्रज्ञ जायच्या टायमाला काय काय होत असतं ना.
हां चला, प्रांजूला सरप्राईज दिले.
चला.
प्रांजूला माहिती नव्हतं तिकीट काढले ते.
नाही.
कोणी सांगितलं?
मावशीने सांगितलं आधी, नंतर मम्मीने सांगितलं.
त्याला अगोदरच माहिती होतं, कारण हा सकाळचा असतो ना घरी, स्कूलला जाते प्रांजू. गाडी पार्क केली इकडे. मिराज थिएटरच्या समोरचं हे लोकेशन आहे. हे जुनं थिएटर आहे आता, म्हणजे अशी डागडुगी करायची वेळ आली आहे, पण ठीक आहे, ते आम्हाला जवळ पडतं म्हणून इकडे येत असतो. दशावतार 12 सप्टेंबरला अजून एक मूवी रिलीज झाले. चला, चेकिंग झाले. बाहेरचा फूड not allowed. आणलं नाही ना काय तुम्ही? होय.
काय नाही.
बहुचर्चित चित्रपट. फोटो काढ इकडे मस्त. सुरू झाला असेल, नंतर काढूया इंटरवल नंतर. चल प्रयत्न. फायनली पोहोचले थिएटरमध्ये. खाली आहे, पूर्ण खाली इकडे.
निलॉन्स अस्सल मराठी माझं लोणचं.
तिकीट आमची होती त्याप्रमाणे सिटिंग. आता सुरू होईल मूवी. छान आहे ते, साऊंड वगैरे चांगला आहे आणि मोठी स्क्रीन आहे आणि मोठा स्पेस आहे इकडे. आम्ही बऱ्याच वेळ इकडे आलोय, म्हणजे आम्ही ओरिएंटपेक्षा बऱ्याच वेळ इकडे आलोय.
Stays connected everywhere.
आम्हाला जवळ पडते,
सिर्फ आपके लिए सिस्टम. Oppo F31
गर्दी पण कमी असते आणि केव्हाही बघा तिकीट मिळते इकडे. बघूया कसा आहे मूवी. ऑनलाईन तिकडच्या सीट असं दाखवतात फुल आहे, पण माहित नाही यांचं काय कनेक्शन आहे. बऱ्याच वेळ असं झालंय, फुल दाखवतात तिकडे, रिझर्व असतं ते काय माहित नाही. चला, सुरू झालंय. राष्ट्रगीत झालंय आता.
या खेळात रंग चढू होयो महाराजा. आणि जर का या खेळाकडे कुणी वाकड्या नजरेनं बघित असाल तर वडाची साल पिंपळात कर, पिंपळाची साल वडात कर आणि त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. तर श्री देव जटेश्वर पारंपरिक दशावतार मंडळ सादर करीत असा आपल्या लाडक्या नटवर्य बागुली मेस्त्रीचो आख्यान सत्यवान सावित्री, सत्यवान सावित्री, सत्यवान सावित्री.
पॉपकॉर्न टाइम झालाय. मध्यांतर
मध्यांतर लास्टला थोडंसं सर्व म्हणजे इमोशनल होतं, म्हणजे रडायला आलं मध्यंतरमध्ये.
मध्यांतर आम्ही बाहेर गेलोच नाही,
तर पुढे काय स्टोरी आहे ती बघायला उत्सुक असणार.
ते समजेल आता. प्रज्ञू झोपलाय, प्रज्ञूच्या डोक्याच्या वरून गेलं सगळं. चला आता रात्रीचा पण एक शो आहे मला वाटतं काहीतरी, तो चाललाय घरी आता. परत रिक्षा अर्धे गाडीने. पाणी येतोस ना गाडीवरती?
चला तुझा रिक्षा.
चला. काय कमाल मूवी बनलाय, जबरदस्त, खूपच आवडला. म्हणजे फॅमिलीसोबत हा मूवी तुम्ही बघितला पाहिजे. मी ह्या मूवीचे थोडेसे पार्ट दाखवले कारण प्रायव्हसी गोष्टी असतात. सो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायचा हा एक उद्देश आहे की आपल्या कोकणातली स्टोरी आहे, कोकणातलं मूवी आहे. सो भरभरून त्याला प्रतिसाद मिळतोय. ह्या वर्षीचा महाराष्ट्रातला म्हणजे आपला मराठी चित्रपटात मधला सगळ्यात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरतोय. म्हणजे जास्तीत जास्त प्रेक्षक ह्या मूवीला बघण्यासाठी जात आहेत. मला पर्सनली ते खूप आवडलं, कारण मी जास्त मूवी बघायला जात नाही. काही ठराविक असे मूवी असतात जे बघायला मला फॅमिलीसोबत आवडतात तेच जातो. आणि हे असे चित्रपट खास करून सिनेमागृहामध्ये जाऊन बघण्याची मजा वेगळी असते. तो काही महिन्याभरात तो OTT platform आणि बाकी ठिकाणी पण येतो, तर त्यात मजा नाही तेवढी. परंतु थिएटरला जाऊन बघण्याची मजा वेगळी असते. तो इफेक्ट, साऊंड इफेक्ट वगैरे सगळ्या गोष्टी छान वाटतात. मेन म्हणजे ह्या पिक्चरची जी स्टोरी आहे ना ती आपल्या कोकणातली आहे. आणि मेन म्हणजे आत्ता जे काही घडतंय, परिस्थिती आपण अनुभवतोय गावाकडे, जमिनी विकल्या जातात किंवा तिथे बाहेरचे लोंढे येत आहेत आणि तिथे काय काय बरेच सारे प्रकल्प येत आहेत जे आपले विनाशकारी आहेत. आपल्या कोकणचं कोकणपण आणि जिकडचं सगळं ग्रीनरी सगळं आहे, निसर्ग आहे, त्याला हानिकारक आहेत असे प्रकल्पही घातलेले आहेत. तर त्यांच्यासाठी त्याच्यावरती त्या बेसवरती ही सगळी स्टोरी आहे. ओव्हरऑल खूप छान वाटलं. म्हणजे मध्यंतरच्या अगोदरचा जो पार्ट होता थोडासा स्लो आणि मला एकदम असा हे वाटलं की पुढे जाऊन काय वेगळं असं घडेल काय, परंतु ह्याच्यामध्ये जे सगळे जे कलाकार आहेत त्या मंडळीने केलेलं काम अप्रतिम आहे. म्हणजे त्यानंतर मध्यंतरनंतरची जी खरी स्टोरी सुरू होते, म्हणजे जो बदला घेतलेला आहे तो पूर्ण ह्या मूवीमध्ये तो सेकंड पार्टमध्ये बघायला मिळतो, तो ओव्हरऑल छान वाटतो. ह्या मूवीमधली जी गाणी आहेत ना एकदम जबरदस्त, मनाला भेटणारी. आपल्या कोकणातलीच एक यूट्यूबर स्वानंदी सरदेसाई हिने सुद्धा एक गाणं गायलेलं आहे. तिने तिचा 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओसुद्धा एक रिलीज केला आहे, कशा प्रकारे तिला ती संधी मिळाली त्या मूवीमध्ये गाण्याची. सो ते खूप छान वाटलं. म्हणजे एक इन्स्पायरिंग आहे आपल्या सगळ्या मंडळींसाठी की हे कोकणातल्या मंडळींनी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला पाहिजे.
मायनिंगसारखे प्रकल्प आपल्या कोकणामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये सुरू आहेत, त्याचे होऊ घातलेले आहेत, तर त्यावरती भाष्य करणारा हा मूवी आहे. म्हणजे आपले कोकणचे जे काही आपण जंगलं राखलेली आहेत देवाच्या नावाने, सो तिथे कशाप्रकारे ऱ्हास होत चालला आहे याच्यावरती भाष्य करणारा हा चित्रपट. म्हणजे सुरुवातीला त्याच्यामध्ये ह्या मूवीमध्ये थोडीशी स्टोरी पण, लव्ह स्टोरी पण दाखवलेली आहे. नंतर मग जे माधवचं जो ज्या प्रकारे तिथं आत्महत्या करताना दाखवलं सुरुवातीच्या पार्टमध्ये, पण नंतर ती आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करून त्याला ते मारलेलं असतं. सो हे त्याचा बदला बाबुली हे दिलीप प्रभावळकर सर आहेत, त्यांनी दशावतार ह्या माध्यमातून जे दशावताराचे जुने कलाकार असतात आणि त्यांना मुलगा त्यांचा जो माधव आहे तो विरोध करत असतो की तुम्ही आता वयस्कर झाला, तुम्ही आता ह्या गोष्टी सोडा. सो त्यासाठी त्यांची मनापासून इच्छा नसते की हे सोडायचं, परंतु त्या सगळ्या स्टोरी एकदम दाखवलेल्या आहेत ना, एकदम जबरदस्त. म्हणजे आपला कोकणची जी सांस्कृतिक कला वारसा आहे दशावतार, त्याच्याबद्दल बोलणारं हे सगळं चित्रपट आहे. आणि दशावतारमध्ये 10 वेगवेगळे अवतार घेतलेत विष्णू भगवानाने. सो त्याच्याबद्दलचेच हे म्हणजे अवतार घेऊन बाबुली हे त्यामध्ये ते आपल्याला दाखवतात की त्यांचा बदला ते प्रत्येक अवतार घेऊन त्या माधवला ज्या प्रकारे संपवलेलं असतं किंवा ज्या प्रकारे तिथे त्या स्टोरीमध्ये दाखवलं असतं की मायनिंगसारख्या गोष्टींना सपोर्ट करणारे मंडळी आहेत त्यांचा कशा प्रकारे बदला घेतलेला असतो दशावतार म्हणजे अवतार घेऊन. सो हे पुढची रंजक स्टोरी आहे ना मध्यंतर नंतर आपल्याला बघायला मिळते. त्यातल्या आपला फॅमिली व्हिडिओज आपण करत असतो तर असे कधी गेलो मूवीला तर मग तुम्हाला ते रेकमेंड करू शकतो तर किंवा आम्हाला तो मूवी कसा वाटला याबद्दल तुम्हाला आम्ही सांगत असतो. तर प्रज्ञूला तर काय ह्याच्याबद्दल काही कळलंच नाही, कारण लहान मुलांचे चित्रपट वेगळे. पण आम्ही जसं एकत्र गेलो की त्याला नेत असतो तर मग मुलं झोपले, प्रज्ञू तर झोपला होता, प्रांजूला कळलं थोडं थोडं, परंतु मुलांसोबत बघण्यासारखा हा मूवी आहे. कारण की पुढची पिढी आहे, त्यांना गावचं कोकणाकडचं आपल्याकडचं काय माहिती नाही. एक आत्ता बरेच जण आपण स्थलांतरित होऊन शहरामध्ये नोकरी धंद्यासाठी आलो आहे, परंतु ह्या पुढच्या पिढीला आपल्या कोकणातल्या ज्या समस्या काय आहेत हे कळणं गरजेचं आहे. सो त्याच्यावरती भाष्य करणारा हा मूवी आणि आपण सुद्धा त्या ठिकाणावरून येतो तर त्यावरती बोललं पाहिजे, यासाठी म्हटलं चला आपण एक छान तुमच्यापर्यंत एक रिव्ह्यू पण देऊया. तुम्ही बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी प्लॅनिंग केलं असेल, काही जणांनी हा मूवी बघितला असेल, तुमचे सुद्धा सजेशन किंवा तुम्हाला कसा वाटला मूवी त्याबद्दल नक्की कमेंट करून जरूर सांगा. परंतु ओव्हरऑल ह्या मूवीबद्दल बोला तर छानच झाला, मला खूप आवडला. मी 2 दिवसानंतर पुन्हा एकदा एक मूवी अजून बघितला जो बिन लग्नाची गोष्ट, हा एक छान झाला आहे, जबरदस्त, मला आवडला खूप. स्टोरी छान आहे, डायलॉग छान आहेत त्या मूवीमध्ये. म्हणजे मराठी चित्रपट आता छान छान सब्जेक्ट घेऊन त्याच्यावरती मूवी येत आहेत, लोकांना आवडण्यासारखे हे मूवी बनत आहेत, तर ते बघायला खूप छान वाटतात. नवीन नवीन सब्जेक्ट, त्यामध्ये काम करणारे सगळे कलाकार, दिग्गज मंडळी आणि ह्यांना असं एकत्र मल्टीकास्टिंग बोलतात ना, तशा प्रकारचे मूवी बघायला जामच मला आवडतात. कारण की त्यांचा तेवढा अनुभव असतो त्या क्षेत्रातला, नाटकं केलेली असतात, त्यानंतर मूवी मोठ्या पडद्यावरती अशा सगळ्या सब्जेक्ट घेऊन जेव्हा मूवी बनतो ना, सो त्याचा भारदस्तपणा वाढतो. आणि कोकणात ह्या सगळ्या गोष्टी सेन्सिटिव्ह आपण आहेत, काही गोष्टी फेससुद्धा केल्यात काही वर्षभरापूर्वी. विरोध आपण मायनिंगसारखे, अणुप्रकल्पांसारखे प्रकल्प तिथे येऊ घातलेले, रिफायनरीसारखे, सो त्यांना आपण विरोध केलेला आहे. सो त्याच्यामुळे कोकणकर ह्या मूवीला जास्तीत जास्त उचलून धरतील. आणि वेगवेगळे कोकणचे भरपूर सारे फेसबुक, इकडे व्हॉट्सॲपवरती ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये सुद्धा ह्या मूवीचं प्रमोशन होत आहे. म्हणजे भरपूर जण जास्तीत जास्त ह्या मूवीबद्दल बोलत आहेत. कारण की कुठल्या मूवीबद्दल जेव्हा आपण रिव्ह्यू देतो किंवा बोलतो त्यावेळेस जास्तीत जास्त त्या मूवीबद्दल जास्त अवेअरनेस किंवा बघितलं पाहिजे, बघायला पाहिजे ह्या गोष्टीबद्दल जागरूकता निर्माण होते. सो आपण पण त्याच प्रकारे एक प्रकारचं हा मूवी तुमच्यापर्यंत कसा पोचवला जाईल किंवा बघायला पाहिजे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहोत. कारण की हा मूवी नंतर काही दिवसानंतर तो दिसणारच आहे सगळ्यांना, म्हणजे OTT platform किंवा TV चॅनलवरती वगैरे येईल, परंतु थिएटरमध्ये बघायची मजा वेगळी असते. सो बघायला खूप छान वाटतं. मागे मुंजासारखा चित्रपट, हिंदी चित्रपट आला होता, परंतु तो पण जाम गाजला कोकणातला सब्जेक्ट घेऊन. आता कुर्ला टू वेंगुर्ला असा एक चित्रपट ह्या आठवड्यात मला वाटतं आजच रिलीज होणार आहे काहीतरी, सो तो पण गाजणार, कारण की कोकणातले सब्जेक्ट घेऊन छान छान जर व्हिडिओ, छान छान असे मला तर व्हिडिओज बोलायला लागते, कारण की आपण सुद्धा व्हिडिओ करतो. सो मूवी बनतात नसे, सो ते भारी वाटतात बघायला. याच्यामध्ये आणखीन सिनेमॅटोग्राफी जी केलेली आहे, निसर्गाची दृश्य दाखवलेली आहेत, संगीत, पोशाख वगैरे सगळं केलेलं आहे छान ओव्हरऑल. म्हणजे तिथे जर कुठल्याही प्रकारचं VFX वगैरे जास्त असं काय वापर नाही केलेला आहे, म्हणजे तुम्हाला असं नॅचरल वाटेल सगळं. आपल्या म्हणजे गावाकडच्या छोट्या मोठ्या आळीतनं जातोय, जंगलातनं जातोय, एखाद्या आपल्या पायवाट्यावरनं जातोय, अशा प्रकारचा तो फील तुम्हाला येतो. आणि तो कुठला इफेक्ट दिलेला नाही, तो रिअल फील आहे, म्हणजे रिअल शूट आहे तिथलं, त्यामुळे ते एक भारी वाटलं आणखीन. आणि शेवटला जो तिथे ज्यांचा जो बदला घेतलेला आहे ना, ते बघून आपण सगळे खुश होऊ शकतो की बाबा यार खरोखर याने आपल्या तिथल्या स्थानिक माणसाचा त्रास दिला आणि त्याचा बदला तिथल्या स्थानिक मंडळीने एकत्र येऊन कशा प्रकारे घेतला, ह्याचं समाधान शेवटी होतं. आणि जो त्या कंपनीचा मालक असतो, जो तिथे मायनिंगसारखा प्रकल्प करत असतो, सो त्यांचासुद्धा बदला गावकरी कसे एकत्र घेतात ते शेवटच्या एकदम चित्रामध्ये भारी वाटतं बघायला. ते मशाली घेऊन सगळे येतात आणि गोल गोल त्याच्या वाचतात, तो मध्ये असतो, त्याच्या मुलाला सोडवताना असा एक सीन आहे, तो पण भारी आहे. म्हणजे त्या मुलाला वाचवतात, त्यामध्ये दिलीप प्रभावळकर सर म्हटलेत की आम्ही ह्याला मारायचं असतं तर कधीच मारलं असतं, परंतु ते शिकवण असतं, मग तरी पण ते त्याला गोळी झाडतात, तर ते भारी वाटलं. हे सगळे तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही जाऊन बघणं हे जास्त महत्त्वाचं आहे. सो तुम्ही जाऊन नक्की बघा, तुम्हालासुद्धा हा चित्रपट खूप आवडेल. असे मराठी चित्रपट आणखीन आले तर आपण सुद्धा त्याचा कधी कधी रिव्ह्यू देऊया, बघू कसं काय ते. सो हा तुम्हाला व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा तुमच्या ग्रुपने वगैरे असं चित्रपट बघायला तुम्ही जाऊ शकतात. खास करून आपले गावाकडचे मंडळी असतात, मित्र असतात, त्यांच्यासोबत हा बघायला मूवी मस्त वाटेल आणि फॅमिलीसोबत वगैरे. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.